न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा शेतातील टमाट्यांचा अक्षरशः जमिनीवर सडा टमाटे उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात शेतातील टमाट्यांचा अक्षरशः जमिनीवर सडा टमाटे उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात भाव नाही तर पावसानं नुकसान धुळे जिल्ह्यात सुरू असलेल्या सततच्या संततधार पावसामुळे टमाटे उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले पावसामुळे शेतातील टमाट्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे शेतात टमाट्यांचा अक्षरशः जमिनीवर सडा पडलेला बघायला मिळतोय एकीकडे योग्य भाव टमाट्यांना मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत असतानाच दुसरीकडे पावसामुळं होत असल्यानं टमाट्याला योग्य भाव मिळत नसल्यानं टमाटे उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडल्यात पावसामुळे काट्यावर बुरशीचा प्रादुर्भाव जाणवत आहे आणि त्यामुळं व्यापारी टमाटे खरेदी करण्यासाठी शेताच्या बांधावर येत नसल्यानं टमाटे शेतातच खराब होत आहेत धुळे जिल्ह्यातील भोरटेक येथील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली होती सुरुवातीला शंभर ते दीडशे रुपये किलो टमाटे विक्री होत होते मात्र आता टमाट्याला दहा ते बारा रुपये भाव मिळत आहे आमच्या दोन एकामध्ये टमाटो लागवड केलेला आहे आणि सध्याच्या पावसामुळे सध्या आमच्या प्लॉटला डॅमेज झालेला आहे आणि सुरुवातीला आम्हाला दर म्हणजे पाच गेलं तर साडेआठशे रुपये असा दर मिळाला होता आणि आता सध्या म्हणजे पाणी पावसामुळे टोमॅटो खराब झालेला आहे आणि खूपच माल डॅमेज झालेला आहे क्वालिटी नाही दिसत आहे त्यामुळे व्यापारी छतापन यायला नकार करता आणि पाल घ्यायलाही नकार नकार करता येते तर पाल गेलं तर आम्हाला दोन एकरामध्ये दीड पावणे दोन लाख असा खर्च झालेला आहे तर आम्हाला आता म्हणजे दर अडीचशे पावणे तीनशे असा दर देता येते दे, त्यामुळे दे, आम्हाला टोमॅटो परवडत नाही आहे तर याबाबत शासनाने काहीतरी आणि त्यांनी आम्हाला मदत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा